तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की लक्ष्मी पूजनासाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पूजेची क्रमविधी, त्याचबरोबर संकल्प. पूजा आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा सुरुवात कशी करायची, कुठून करायची त्याची माहिती बघणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकल्प कसा करायचा, लक्ष्मीपूजन आपण जेव्हा करतो त्यावेळी संकल्प कसा करायचा. कोणतीही पूजा सेवा संकल्प केल्याशिवाय त्या सेवेचं पटकन फळ मिळत नाही, थोडंसं उशिरा फळ मिळतं. त्याच्यामुळे संकल्प सर्वांनी करायचा आहे लक्ष्मीपूजनाच्या वेळेस, कारण ही जे काही लक्ष्मीपूजन आहे सर्वात उच्च कोटीची सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची, आणि त्याच्यामुळे संकल्प हा सर्वांनी करा. तर काय करायचं आहे, तर सर्वप्रथम पूजा सुरुवात कशी करायची. तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे, अगोदर सर्व पूजा मांडून घ्यायची आहे. फक्त आपण पूजा आपली जी काही सुरुवात आहे पूजा करण्यासाठी, म्हणजे पूजा करता करता मांडणी करायची नाही, सर्व मांडणी अगोदर करून घ्यायची. मी तुम्हाला स्क्रीनवर फोटो दाखवते, त्या फोटोप्रमाणे तुम्हाला तुमच्या पूजेची मांडणी करायची आहे, कारण ही केंद्रानुसार सेवा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम इझी जाणार आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतं त्याच्यानुसार तुम्हाला सेवा पूजा करायची आहे, त्याच्या सर्व मांडणी दिलेली आहे. तर तशी मांडणी करून घ्यायची अगोदर, त्याच्यानंतर आपण पूजेची सुरुवात करणार आहोत. तर घरातली महिला असते, त्या महिलांनी ही सुरुवात करायची आहे, कारण महिला ही घरातली कुलस्त्री असते, लक्ष्मी स्वरूप असते आणि ती स्वतः लक्ष्मीला आव्हान करत असते तिच्या घरामध्ये येण्यासाठी, त्याच्यामुळे तिने ही पूजेची सुरुवात करायची. त्याच्यानंतर घरातली जी काही इतर पूजा आहे दोघा नवरा बायकोने मिळून केली तरी चालते. तर काय करायचं आहे, आपण आपल्या घरामध्ये आता बघा बरंचसं कन्फ्युजन आहे की एकवीस तारखेला पूजा करायची की वीस तारखेला पूजा करायची. तर आपल्याला एकवीस तारखेलाच पूजा करायची आहे, कारण केंद्रात एकवीस तारखेलाच पूजा करायची सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला एकवीस तारखेलाच पूजा करायची आहे. तर एकवीस तारखेला बरोबर सायंकाळच्या वेळेस साडेपाच वाजता पूजेची सुरुवात करायची, म्हणजे प्रदोष काळ असतो त्यावेळेस, आणि त्या काळात आपल्याला पूजेची सुरुवात करायची. कारण पूजा काय होतं ना की आपण पूजा एक एक टप्प्याने करत जाणार आहोत, त्याच्यामुळे थोडासा वेळ जाणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं लवकर पूजा लागायचं, साडेपाच वाजता पूजेला सुरुवात करून घ्यायची. तर सर्वप्रथम पूजेची सुरुवात ही तुळशीपासून करायची आहे. तुमच्या प्रत्येकाच्या दारासमोर तुळशी असतेच आणि तुळस ही विष्णुप्रिय आहे, त्याच्यामुळे ही तुळशीची पूजा तुम्हाला करायची आहे.
तर तुळशीची पूजा कशी करायची? तुळशीपाशी जायचं, तुळशीची पंचोपचार पूजा करायची. म्हणजे तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फूल धूप दीप, तिथे एक धूप तुपाचा गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून लावायचा. पंचोपचार तुळशीची पूजा करायची. त्याच्यानंतर आपण जे काही तुळशीचं एक स्तोत्र आहे ते स्तोत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. तर बघा, जशी मी तुम्हाला सेवा सांगते, जशी तुम्हाला पूजा सांगते, जसे स्तोत्र मंत्र म्हणायला सांगते ते सेम तसंच तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामुळं थोडंसं पूजा सुरुवात लवकर करा, जेणेकरून नंतर तुम्हाला घाई गडबड होणार नाही. तर सेम अशीच पूजा करायची आहे. तर स्तोत्र तुम्हाला अकरा वेळेस हे तुळशीचं स्तोत्र म्हणायचं आहे. तुळशीची पूजा करून झाली की तुळशीचं स्तोत्र म्हणायचं. तर स्तोत्र हे मला पॉसिबल झालं तर मी तुम्हाला स्क्रीनवर पण देईन, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन आणि तुम्ही वाटलं तर असं लिहून पण घेऊ शकता. स्तोत्र स्तोत्र असं आहे: तुलसी सर्व व्रतांना महापातकनाशिनी, अपवर्गप्रदे देवी वैष्णवांना प्रिय सदा, सत्य सत्यवती चैव चैताय मानवी तथा, द्वापारे चावतीर्णासी वृंदात्व तुलसी कलिहा. हे तुळशी स्तोत्र आहे आणि ते तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. अकरा वेळेस म्हणायचं, खूप सोपं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त वेळ नाही जाण्याचा. अकरा वेळेस म्हणायचं, चार ओळीचंच आहे. त्याच्यानंतर तुळशी मंत्र, स्तोत्र म्हणून झालं की एक वेळेस तु तुळशी मंत्र म्हणायचं. तुळशी मंत्र असा आहे: ओम ह्रीं क्लीं ऐं वृंदावने स्वाहा. तुळशी मंत्र आहे, तो मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर आपण जो काही पूजामध्ये आणलेला जो काही झाडू आहे तो तुम्हाला तुळशीजवळ घेऊन जायचा आहे. झाडू, केरसुनी, फडा. आपण जो लंबा मोठा झाडू वापरतो रोज, तो झाडू घ्यायचा नाही पूजेमध्ये. जे तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत असेल सेम असा झाडू आणायचा, कारण हा लक्ष्मी स्वरूप असतो आणि पूजेमध्ये यालाच मान असतो. तर तो आणायचा आहे तुम्हाला, तुळशीपाशी न्यायचा आणि त्याच्यासोबत छोटा एक झाडू येतो तो पण घ्यायचा आहे, ज्याला आपण फडी म्हणतो, तर तो पण घ्यायचा. ते दोन्हीची पूजा तुम्हाला खाली आसन आपण स्वतः बसायला घ्यायचं, तिथे जे काही फडा आहे त्याला पण काहीतरी खाली आसन टाकायचं, त्याच्यावर तो ठेवायचा, त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुलं वाहून मुख्य प्रवेशद्वाराजवळ तो न्यायचा आहे. तुळशीपाशी त्याची पूजा करायची, दरवाजाजवळ न्यायचा आणि आपल्या प्रवेशद्वारजवळ आपल्या तिथे त्या दरवाजाची म्हणजे चौकटीची पंचोपचार पूजा करायची, हळदी कुंकू अक्षता फुल वाहून. त्याच्यानंतर आता ही जी काही लक्ष्मी आहे आपण आपल्या घरात जे घेऊन जात आहोत, म्हणून आपण आपल्या गणपती बाप्पांचा, कुलदेवीचा, स्वामींचा मोठ्याने जय जयकार करत आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मीला लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे.
वाटलं असं शंख असेल तर शंखसुद्धा तुम्ही वाजवू शकता. तर असं तुम्हाला स्वागत करायचं आहे. आणि जिथे चित्रामध्ये तुम्हाला जिथे स्क्रीनवर फोटोमध्ये तुम्हाला जिथे झाडू ठेवलेला दिसतो तिथे तुम्हाला तो झाडू तुम्हाला ठेवायचा आहे. झालं, याने काय होतं की आपण आपल्या लक्ष्मीला आव्हान करतो आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे ही जी काही क्रिया आहे, ही काही जी काही पूजा आहे ही घरातल्या महिलांनीच करा सहसा. तर महिला नसतील तर पुरुष करू शकतात, पण सहसा महिलांनीच करा. तर सुरुवातीची म्हणजे पूजेची सुरुवात तुम्हाला अशा प्रकारे करायची आहे. त्याच्यानंतर आता इथून पुढं आपण तिथे जिथे काही पूजा आपण मांडलेली आहे तिथे बसून आपण पूजा व्यवस्थित करायची. तिथे पण एक तुपाचा दिवा लावायचा. त्याच्यानंतर आपले जे काही समाय वगैरे असतील, दिवे दुसरे ते असतील ते सुद्धा लावायचे, पूर्ण दिवे लावायचे. त्याच्यानंतर दोघा नवरा बायकोंना जर पूजा करायची असतील तर स्वतः त्यांनी आसन खाली बसायला घ्यायचं. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही ग्रंथ, जे काही नित्यसेवा, दुर्गा सप्तशती, जे काही साहित्य सांगितले होते सर्व घेऊन बसायचं, जेणेकरून तुम्हाला पूजाला बसल्यावर उठायची काम नाही पडणार आणि इतर सहकुटुंबांनी ही मिळून पूजा करायची आहे. तर आता पूजेची आपण सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या देवघरातले जे काही स्वामी महाराज आहेत त्यांच्या पूजापासून सुरुवात करणार आहोत. तर त्यांच्या फोटोला, मूर्तीला तुम्हाला अष्टगंध वगैरे लावायचा, फूल व्हायचं, धूपदीप दाखवायचा. त्याच्यानंतर स्वामी स्तवन म्हणायचं. स्वामी स्तवन झाले की एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. त्याच्यानंतर मग आपण त्याच्यानंतर मंगल तिलक करायचा. तर बघा, महिला असतील तर महिलांनी आपल्या डोक्याला हळदी कुंकू लावायचं, पुरुष असतील तर पुरुषांनी अष्टगंध लावायचा. एकदम सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगते आणि टप्प्याटप्प्याने सांगते, जेणेकरून तुम्हाला कळालं पाहिजे पूजा कशी करायची म्हणून. अजिबात गोंधळ करायचा नाहीये. त्याच्यानंतर आचमन करायचं. तर बघा, आचमन कसं करायचं. भगवान श्री भगवान विष्णूंच्या चोवीस नावापैकी आपल्याला तीन नावं घ्यायची आहेत. आचमन म्हणजे पाणी प्यायचं तुम्हाला. ओम केशवाय नमः म्हटलं की आपण एक पळी पाणी हातात घ्यायचं, ओम केशवाय नमः म्हणायचं, ते पाणी प्यायचं. त्याच्यानंतर ओम नारायण नमः दुसरी पळी पाणी घ्यायचं, ते प्यायचं. त्याच्यानंतर तिसरी पळी पाणी घ्यायचं, ओम माधवाय नमः ते म्हणून ते पण पाणी प्यायचं. म्हणजे असे तीनदा आचमन तुम्हाला करायचं, याला आचमन म्हणतात. दोन पळी पाणी आपण आपण समोर एक डिश घेऊन ठेवायची, त्याच्यामध्ये दोन पळी पाणी सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः एक पळी पाणी आपल्या ताम्हणात सोडायचं. त्याच्यानंतर ओम विष्णवाय नमः विष्णवे नमः ते म्हणत पाणी आपल्या ताम्हणात सोडायचं. असं नंतर आपण हात जोडायचे, हात जोडायचे. त्याच्यानंतर पुढील जे काही नावं मी तुम्हाला सांगते ते नावं तुम्ही म्हणायची. चोवीस नावं आहेत. तर बघा, हात जोडून तुम्ही हे लिहून पण घेऊ शकता. कसं का लिहून घेतलं की तुमचा गोंधळ होणार नाही आहे. जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर बघा, ओम मधुसूदनाय नमः. नुसतं हात जोडून बसायचं. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षाय नमः, ओम वामनाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषो पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम विष्णू परमात्मने नमः. हे म्हणत हात जोडून तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर प्राणायाम. प्राणायाम कसा करायचा? ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्म देवता देवी गायत्री छंद प्राणायाम विनियोग. आपण आपल्या मधले दोन बोटांनी आपली डावी नाकपुडी दाबायची, म्हणजे बंद करायची. त्याच्यानंतर आपल्या अंगठ्याने आपली उजवी नाकपुडी बंद करायची आणि मनातली मनात तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तर गायत्री मंत्र कसा म्हणायचा बघा. ओम भू ओम भुहा ओम स्वहा ओम महा ओम जनहा ओम तपहा ओम सत्य ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदया असा तो मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर मग आपल्या डाव्या नाकपुडीवरलं बोट काढायचं, श्वास बाहेर सोडायचा. त्याच्यानंतर आपला उजवा उजव्या नाकपुडीवरला सुद्धा अंगठा काढून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हाताने प्रथम प्रथम उजवा कान, त्याच्यानंतर डावा कान, त्याच्यानंतर तोंड. ओम आपो ज्योती पर सोस्मृत ब्रह्मभुर्व स्वरोम असं म्हणायचं. त्याच्यानंतर संकल्प करायचा. तर संकल्प कसा करायचा? हातामध्ये पाणी घ्यायचं, अक्षदा फूल घ्यायचं. आता महिला आणि पुरुष दोघं समजा नवरा बायको पूजा करत असतील तर पुरुषांनी हातात पाणी अक्षता फूल घ्यायचं, महिलांनी नुसतं हाताला हात लावला तरी चालतो. तर संकल्प बघा, संकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. संकल्पशिवाय तुमची पूजा अपूर्ण राहील, अधुरी राहील. त्याच्यामुळे संकल्प आवर्जून करा. माता लक्ष्मी तुमची हाक लवकर ऐकेल. तर बघा, इथे बघू शकता तुम्ही, मी पाणी पाणी घेतले, हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल. खाली एखादी डिश रिकामी घ्यायची. त्याच्यानंतर मग संकल्प करायचा. आता संकल्प काय करायचा तर आपलं गोत्र, तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप म्हणू शकता. ज्या जाग्यावर काश्यप या गोत्राचा उत्पन्न नावाचा, आता नावाचा म्हटलं की आपलं स्वतःचं नाव घ्यायचं. स्वतःचं नाव तुम्ही तुमचं घेतलं की त्याच्यानंतर म्हणायचं परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश, कलह कलह निवारण होऊन घरात, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. त्या अंगभूत निर्विघ्नतेसाठी श्री गणेश व शुद्धीकरणासाठी कलश, शंख, घंटी, दीप पूजन करीत आहे. असा संकल्प म्हणायचा. आणि आता हे म्हणून झालं की खालच्या आपण प्लेटमध्ये आपल्या अशा सरळ हाताने आपला जे काय आहे ते सोडून द्यायचं पाणी, म्हणजे आपण हा संकल्प सोडला असं त्याचं मह अर्थ होतो.
तर बघा, संकल्प हा खूप महत्त्वाचा असतो, कारण संकल्पामध्ये आपण देवीला, लक्ष्मीला आपण प्रार्थना केलेली असते, तिला आपल्या घरामध्ये चिरकाल राहावी यासाठी तिला विनंती केलेली असते. आपल्या घरातली दरिद्रता, कलह निवारण्यासाठी आपण तिला प्रार्थना केली असते. त्याच्यामुळे ही ज्या काही संकल्प आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर हा संकल्प करूनच पूजेची सुरुवात करा. तर बघा, संकल्प कसा सोडायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर सेम अशी पूजा तुम्हाला करायची आहे, सुरुवात पूजेची. आणि त्याच्यानंतर मग आपण आता संकल्प सोडून झाला आपला, आता आपण गणपती बाप्पांच्या पूजेपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर हे जे काही पुढची पूजा आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, कारण एका आता व्हिडिओ खूप मोठा झाला, त्याच्यामुळं आता पुढची जी काही पूजाचा क्रम आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.